सोहळा आनंदाचा, गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, श्री भगवान बाबा मंदिर, पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रेक्षेपण.
कलियुगाला या युगामध्ये 4 स्थान दिले. जिथं दारू विकल्या जाते तिथं कलियुगाचं वास्तव्य आहे, जिथं मांस विकल्या जातं तिथं कलियुगाचं वास्तव्य आहे, वेश्यागमन ज्या ठिकाणी होतं तिथं कलियुगाचं वास्तव्य आहे. असे 4 ठिकाणी कलियुगानं सांगितलं होतं परिवार माझा मोठा आहे, मला आणखी एक स्थान द्या. मग त्याला स्थान दिलं होतं सोनं. सुवर्णामध्ये देखील कलियुगाचं वास्तव्य आहे. आजही तुम्ही पहा, सोनं जर खरेदी केलं तर भगवंताला स्पर्श करूनच त्याचं त्या ठिकाणी घरामध्ये त्याला स्वीकारावं. राजा परीक्षितीकडून तेच घडलं होतं. सोन्यामध्ये कलियुगाचं वास्तव्य, जरासंधाचा मुकुट डोक्यामध्ये घालून शिकारीला गेला होता आणि येता येता एका साधूच्या आश्रमात गेला. तपस्येला बसलेले महाराज, परंतु मागतोय मला पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. आणि त्याला वाटलं विनाकारण मुद्दामूनच मला पाणी देत नाही. जाता जाता मेलेला सर्प दिसला, उचलला, साधूच्या गळ्यामध्ये टाकून दिला. शृंगीवह आला, त्याला कुणीतरी मित्रांनी सांगितलं तुझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये कुणीतरी मेलेला सर्प टाकलेला आहे. शृंगीवहन येऊन पाहिलं, अरे माझ्या वडिलांचा अपमान केला कुणी? आणि भयंकर क्रोधायमान झाला आणि त्यानं शापच दिला महाराज की ज्यानं कुणी माझ्या वडिलांच्या गळ्यामध्ये मेलेला सर्प टाकला असेल आजपासून 7व्या दिवशी त्याचा मृत्यू होणार, मृत्यू होणार, मृत्यू होणार. परंतु वडील जागृत झाले, अरे बाळा कुणाला शाप दिला? प्रजेचं रक्षण करणारा तो राजा परीक्षितीन तू त्याला शाप दिला, पण जा कुणाच्या तरी माध्यमातून त्याला निरोप पोहोच करा की 7व्या दिवशी मृत्यू होणार आहे. मला वाटतं राजा परीक्षितीला मृत्यू होणार हे कळालं. जन्मेजयाला राजगादीवर बसवलं, यमुन त्या ठिकाणी नदीच्या किनारी येऊन बसले. तेवढ्यात 16 वर्षीय ज्यांची उम्र आहे की तत्रा भव भगवन व्यासपुत्रो यदृच्छया गामटमानो नपेक्ष. 16 वर्षीय ज्यांची उम्र आहे आदरणीय श्री शुकजी आले. राजा परीक्षितीनं वंदन केलं आणि प्रश्न केला होता, महाराज ज्याचा मृत्यू 7 दिवसानं होणार आहे त्याच्या उद्धारासाठी काय केलं म्हणजे त्याचा उद्धार होईल? ऐका बरं, हा प्रश्न फक्त राजा एकट्यासाठीच नाहीये, आपल्या हर जीवासाठी तोच प्रश्न आहे. तवाप्येतहि कौरव्यम सप्ताहम जीवितावधी उपकल्पय तत्सर्वम दावद्यत संपरायिकम. 7च दिवसात प्रत्येकाला मरायचंय. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार. कोणता राहिला? झोपले नाही ना? राहिला नाही. या 7च दिवसात प्रत्येकाला मरायचंय. म्हणून गीता जगावं कसं आणि भागवत मरावं कसं शिकवते. म्हणून सुपुत्र चांगले जन्माला यावे असं जर वाटत असेल, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. तुकाराम महाराज जर असे सात्विक गुणवान शीलवान जर पुत्र जन्माला, त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? महाराज सांगतात, मला वाटतं तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
असा अभंगाचा सरळ भावार्थ आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण समस्त भाविक उपस्थित आहात. आपणा सर्वांना ज्ञातच आहे की तुमच्या या गावामध्ये वामनभाऊ महाराज भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं हा सुंदरसा नामसप्ताहाचं आयोजन नियोजन, या नामसप्ताहाचं आयोजन नियोजन ज्यांनी केले एकदा जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करा. साधूची कृपा जीवनात प्राप्त व्हावी यासाठीही केली जाणारी साधना ही सेवा आपण करतो आहे. परंतु आजही पाचव्या दिवसाची कीर्तन पुष्प गुंफण्याची सेवा ज्यांनी माझ्याकडे सुपूर्त केली, चौथा दिवस आहे आजचा, हा चौथा दिवस. यजमान असतील दादासाहेब केदार दत्ता सांगळे आणि सुशील डोईफोडे या तरुणाईनं माझ्याकडे ही सेवा सुपूर्त केली. आनंद वाटतो महाराज की तरुण या संप्रदायामध्ये या क्षेत्रामध्ये पुढे आहेत. आता आम्ही कीर्तनाला जावं, आमच्या स्वागताला सगळे डिस्प्ले गेलेले, सिम कार्ड नसलेले, वायरा तुटलेले हेच लोक महाराज. त्यांनी येऊ नये असं मला म्हणायचं नाही बरं, पण आज तरुणांनी परमार्थामध्ये समोर येणं नितांत गरजेचं आहे. तरुणांनी परमार्थ करावा, वयस्करांनी करू नये असं नाही. वयस्करांचं त्या ठिकाणी महाराज मार्गदर्शन असावं, तरुणांनी पुढे होऊन करावं हे आज नितांत गरजेचं आहे. नाहीतर आजकाल तरुण एवढा भरकटलेला आहे, नको त्या मार्गाला जाऊन आपली जिंदगी त्या ठिकाणी बर्बाद करतो आहे. आणि म्हणून तरुणांनी आज संप्रदायामध्ये येणं, संप्रदायाचे विचार आत्मसात करणं नितांत गरजेचं आहे. तुम्ही यूट्यूबलाही कधी ऐकलं असेल, माझ्याकडं पाहिलं तुम्हाला वाटत असेल आरतीताई कीर्तन करतात म्हणजे घरचे लोक परमार्थिक असेल, अजिबात नाही. माझ्या घरामध्ये वसा वारसा नसलेलं माझं घर, सांप्रदायिक क्षेत्रामध्ये अगदी वडील आजोबा पंजोबा कुणी नाही, हे सगळे खाणारे पिणारे नाही पण खाणारे मंडळी, त्यांच्या घरामध्ये माझा जन्म आहे. पण मी पाचवीला चौथीला असताना माझे मिलिटरीवाले बंधूंना त्यांनी मला फार प्रयासानं एक भावगीत शिकवलं होतं. ते भावगीत होतं की मानवा तू सत्यनीती सोडू नको रे, वचन आई बापाचे मोडू नको रे. गीत इतकं सुंदर होतं ना की मी ज्या वेळेला गात होते काहींना वाटत होतं कॅशेट चालू आहे, काय म्हणत होते, नाही रे ती शिंदेची मुलगी गाती. पण परिस्थिती मात्र गरिबीची होती. आमचे वडील त्या शाळेचा पाया खोंदण्यासाठीच येत होते बाबा. शाळेतले शिक्षक म्हणले, दादा तुमची कुणीतरी शिंदेची मुलगी ना, तिनं फार सुंदर भावगीत गायलं. वडील म्हणले, सर मुलगी माझीच आहे. दादा तुमच्या मुलीचा आवाज जर एवढा गोड आहे, संस्थेत टाका ना, प्रगती करेल तुमची मुलगी. त्यावेळेला मी पाचवीला असताना आमच्या गावापासनं 15 किलोमीटर अंतरावर शरद महाराजांची वारकरी शिक्षण संस्था होती. मी तिथं संस्थेमध्ये गेले, कधीही मी आई वडिलांना कधी सोडलेलं नव्हतं. आणि एवढं नितांत प्रेम आणि या प्रेमातून सावरणं तसं इतकंही सोपं नव्हतं. संस्थेमध्ये ज्या वेळेला मी गेले, माझा साधा हरिपाठ पाठ नव्हता.
आणि हरिपाठ पाठ नव्हता. महाराजांनी 4-5 महिने चान्स दिले की पोरांनो हरिपाठ पाठ करा, तुमचे मायबाप आम्हाला काबाड कष्ट करून 2-2 हजार रुपये भरवतात आणि तुमचा साधा हरिपाठही पाठ झाला नाही 4-5 महिन्यात, गावातले लोक आम्हाला नावं ठेवतील, पण नाही झाला. हरिपाठ अशी चीज आहे, जो जातीवंत वारकरी त्याला चांगलं माहिती, तो मागं म्हणता येतो, पण मागं आणि पुढं म्हणण्यासाठी <laughs> कसरतच असते महाराज, ते एवढं सोपं नाही. काही केले हरिपाठ पाठ झाला नाही. आणि महाराजांनी शेवटच्या महिन्याला एक नियम ठेवला, ज्याचा हरिपाठ पाठ नाही त्यांना मात्र आता रात्री उभा राहून पाठ करायचा. अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल, आम्ही थंडीच्या दिवसामध्ये माझ्याबरोबर आणखी 10-15 विद्यार्थी, मी एकटीच मुलगी होती की रात्रीच्या 12-12 सॉरी 3-3 4-4 वाजेपर्यंत आम्ही तो उभं राहून हरिपाठ पाठ केला. सुरुवातीला हा भयंकर त्रास पाहिला ना, मला वाटलं छी काय असतं हे कथाकार कीर्तनकार होऊन. पण आज संप्रदायाचा अनुभव जवळपास 14 ते 15 वर्ष झाले मी घेते. कुठली गोष्ट मी तुम्हाला दाव्यानं सांगू शकेल अथवा न शकेल, पण एक गोष्ट मात्र मी दाव्यानं सांगू शकते, अरे माझ्या वारकरी संप्रदायामध्ये जो मान आहे, जो सन्मान आहे, जी इज्जत आहे, आज 80 वर्षाचा करोडपती माणूस असू द्या, तो आमच्या चरणाला स्पर्श करतो. ही ताकद माझी नाही, तर ही ताकद माझ्या वारकरी संप्रदायाची. आणि म्हणून तर तरुणाला सांगते, अरे इतरत्र मार्गाला भटकण्यापेक्षा संप्रदायाच्या मार्गावर या. कारण संप्रदायाचं जर काम पाहिलं महाराज, बाकी सरकारचं काम 2%, पण माझ्या वारकरी संप्रदायाचं काम मात्र 98%. कसं? एखादा अपराध झाल्यानंतर सजा देणारा सरकार आहे, पण अपराधच होऊ नये यासाठी काळजी घेणारा हा वारकरी संप्रदाय. आणि म्हणून तरुणांना एकच सांगायचंय, अरे या संप्रदायाच्या मार्गावर या, तुम्ही करताय यात आम्हाला नितांत खऱ्या अर्थानं आनंद आहे. आणि म्हणून तरुणाईचं विशेष सहकार्य आहे. नामसप्ताहाचं आयोजन नियोजन मात्र फार गोड आहे. आज या सेवेला उपस्थित महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक मंडळी या ठिकाणी आहे. मला नावं सांगा आता. आमचे सोजे महाराज, परमेश्वरजी महाराज सोजे, खूप दिवसापूर्वी महाराजाची माझी एका काल्याची कीर्तनाला भेट झाली होती. आज या निमित्तानं बाबाची माझी भेट आहे. बाजूचे माऊली महाराज, धनंजय महाराज, गोरक्षनाथ महाराज, वा अगदी सुंदर माझे सर्व तरुण गाव ग्रामस्थ मंडळी, आजूबाजूचे आमचे दोन्ही संतोषजी महाराज, मुरली महाराज गावडे, अतिशय ज्यांचं वाजवणं गोड आहे. नाही तर कधी कधी मृदुंगाचार्य भेटतात ते दोनच बोल, द्या ना खपाना, द्या ना खपाना, पण ह्या दोघांनी मात्र अतिशय सुंदर वाजवलं. त्या दोघांनाही मी मनस्वी धन्यवाद देईल. आमचे सिस्टीमवाले दादा, कोणतं चॅनल आहे तुमचं? वा, मराठी हॉटस्पॉट. शूटिंगही अगदी सुंदर आहे आणि कार्यक्रम पाहण्यासाठी मन एकाग्र होऊन पाहावं एवढी गोड ज्यांची शूटिंग आहे, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. मात्र तुम्ही कीर्तनाला येता रोज हे चॅनल या ठिकाणी आहे, प्रसन्न बसत चला बरं, नाही तर तुम्हाला डुकली यावी आणि या चॅनलवाल्यांनी तुमच्याकडं घ्यावं. तुमच्या पाहुणे रावळ्यांनी जर पाहता पाहता म्हणलं ते म्हणतील बघ आपली शांताबाई कशी झोपा काढी, असं होऊ नये. असं जर वाटत असेल तर इथं प्रसन्न बसत चला, कारण शूटिंग ऑल महाराष्ट्रामध्ये सगळेजण आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहणारे असो.
सर्वांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करते आमच्या आदरणीय शहागडच्या ताई, ज्यांचं माझ्यावर अति प्रेम आहे. नातं कुणीही कुणाशी जोडतं, पण ते नातं निभवणं मात्र नितांत गरजेचं असतं. त्यांचं माझं फक्त प्रेमाचं नातं आहे. खूप दिवसापूर्वी त्यांनी त्यांच्या शहागडला माझं कीर्तन ऐकलं होतं, तेव्हापासून आमचा एवढा प्रेमाचा घनिष्ठ संबंध आहे की रोज मला त्यांचा फोन असतो. पण असो, आज या सेवेसाठी ताई उपस्थिती, त्यांनाही धन्यवाद. आज आमचे मिलिटरीतले बंधूही माझ्याबरोबर आहेत, त्यांनाही मी मनस्वी धन्यवाद देते. सर्वांच्या चरणारविंदी ही सेवा समर्पित करून सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वरा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वरा माऊली.
ओके.
हरे हरे जय जय
राम कृष्ण हरे जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरे जय जय राम कृष्ण हरे हरे
हरे जय जय राम कृष्ण हरे
हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय
जय जय राम कृष्ण
राम कृष्ण
जय जय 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 राम कृष्ण
जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
जय जय राम हरे जय जय राम
जय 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 राम हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम
हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम हरे जय जय राम
जय राम जय जय राम.
हॅलो, थोडं इको द्या ना पाहायला.
हॅलो
हॅलो हॅलो, सुंदर हा.
सुंदर ते दान उभे विठेवारे, सुंदर ते दान उभे विठेवारे,
सुंदर ते दान उभे विठेवारे, सुंदर ते दान उभे विठेवारे,
सुंदर ते दान उभे विठेवारे, सुंदर ते दान उभे विठेवारे,
सुंदर ते
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर,
करकटावरी
तुळसी हार गळा कासे
तुळसी हार गळा
आवडे निरंतर हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे
हो
पीतांबर. मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे,
मकर कुंडले तळपती श्रवणे, मकर कुंडले तळपती श्रवणे.
कंटिका सुबामने विराजित, कंटिका सुबामने विराजित, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
कंठ कौस्तुभमणे
विराजित, तुळसी हार गळा कासे
पीतांबर,
तुळसी हार
गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, हेच ध्यान, आवडे निरंतर हेच ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, हार गळा कासे पीतांबर.
आवडे निरंतर
हेच ध्यान,
निरंतर
हेच ध्यान,
तुळसी हार गळा कासे पीतांबर,
तुळसी हार
गळा कासे
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री भगवान बाबा मंदिर पिंपरखेड, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. प्रेक्षेपण.